ऑब्विसली.
एव्हरी पोर्शन जो आहे ना खूप पवित्र आहे. आता लोक पाय, आता मुलांनीच, आता मुलांना समजत नाही, पण आपण हे ठेवणं हे नाही, कारण थाउजंड इयर्स ओल्ड हे त्यांनी त्यांच्यासाठी नाही बांधलंय.
हां, करेक्ट.
आजकाल आपण कॉर्पोरेट्समध्ये बघतो, सस्टेनेबिलिटी नावाचा प्रकार खूप चालू आहे.
प्रकार, बरोबर बरोबर.
सस्टेनेबल व्हा, गव्हर्नमेंट बोलतोय बी आर एस आर काय, तुम्ही सी एस आर ॲक्टिव्हिटी काय करता, सस्टेनेबिलिटीसाठी तुम्ही काय करतात, प्लास्टिक यूज करू नका. बट आज आपण कॉन्क्रीटचं काही बांधलं, विटांचं बांधलं घर, ज्या एक बिल्डिंगही साधारण पन्नास ते साठ वर्षाचं आयुष्य असतं.
जास्तीत जास्त दिलं तर शंभर वर्षाचं आयुष्य देतात लोक.
हां, पण हे कसं, हे हा एका दगडातलं नाही, हे हे वेगवेगळे दगड आहे. तुम्ही बघशाल ना, हे वेगवेगळे दगड इंटरलॉकिंग पद्धतीने एकमेकांमध्ये असे लॉक केले की भूकंप जरी आला तर हे हलणार नाही.
हां, वेगवेगळ्या पार्टमध्ये, म्हणजे त्या पद्धतीने बांधलेलं आहे.
सो ते कसं असेल. आता ही जी मूर्ती आपल्याला दिसते ह्याला गजसंवारक म्हणतात किंवा गजांतक म्हणतात.
ओके.
तर ही ओळखायची कशी, कारण ही पूर्ण वेगळी आहे. आता हिचं हे बघायचं.